दरम्यान कायदा सुव्यवस्था चांगली राखण्यासाठी पालकांनीही प्रयत्न केला पाहिजे असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. दहा ते बारा वर्षांची मुलं कोयता तलवारी घेऊन फिरतात, याकडे पालकांनीही लक्ष द्यायला हवं असं अजितदादा म्हणतात. आपली मुलं कुठे जातात, काय करतात याकडे प्रत्येक पालकाने लक्ष द्यायला हवं असा सल्ला अजितदादांनी प्रत्येक पालकांना दिलाय.
मधनं आदनं कोणतरी कोयता गँग, कोयता गँग, कसले रे कोयता गँग? हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा. मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते, काही काही बारा चौदा वर्षाची मुलं उगीचच कोयता तलवारी घ्यायच्या इकडून तिकडून फिरत बसायचं. अशांना जरबच आम्ही बसवणार आहे. आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत, कारण त्यांचं वय तेवढं नाहीये, त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा. ज्या त्या आई वडिलांनी आपल्या पोर मुलाला, आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे. नाहीतर मला काय माहिती राव माझं कार्ट तसं करतंय, मला माहितीच नव्हतं. अजिबात नाही. आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागती, कशी बोलती, कुठं जाती, कोण मित्र आहेत, कोण मैत्रिणी आहेत बघायला नको का? म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो, उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या, पदर आमचा फाटलाय, आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही. पदर नाही आणि धोतर नाही, डायरेक्ट टायर मध्येच.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.